पाहून घ्या, हाच आमच्या इकडला नाला. तर आपल्या गावाकडे ह्याला कॅनेल म्हणतात, तर आम्ही ह्याला नाला म्हणतो. पूर्वी ना पाळ्याचं नालाच नाव पडत आलेलं आहे. तर ह्या टायमाला ह्या नाल्याला एक थेंब पण पाणी नसतं, एक थेंब पण. कारण आम्ही ह्या दिवसात जर इकडं आलो तर ह्या नाल्याला थेंब नसतो पावसाचा. तर आता खूप पाऊस पडतोय अतिवृष्ट, कारण ह्या नाल्याला उन्हाळ्यातच पाणी असतं. ह्या दोन दिवाळ्या गेल्या पूस मायला पाणी सुटतंय नाल्याला. तर आता पाऊस इतका पडतोय तर हा नाला म्हणजे गज भरून चालतोय. ह्या दिवसात पण या नाल्याला एवढं पाणी, तर पाहू शकतो मग असा किती पाऊस असेल. हे रस्त्याने अख्खं पाणी झंझाळ मेंढर चालाय रस्ता नाही बघा, इतका पाऊस. तर आता हे याल ह्या जाळ्या जुळ्या, कारण आता आपला वाडा नवीन आलाय त्यामुळं ह्या नाल्याने एवढं खाणं नाही, कारण शिरडू करडू या गावाला नाही. त्यामुळं आता आपण जर आता आलोय तर आता ह्या जाळ्या जुळ्या अजून महिना दोन महिन्यात एक घास सुद्धा राहणार नाही ह्या नाल्याला. तर रातभर अख्ख्या पाऊस, अख्ख्या रातभर आपली मेंढरं बसणार, कारण पाऊस इतका पडतोय की नुसतं बकऱ्याला आपल्या तिकडं गावाला निवारा होता, इकडं निवारा पण नाही. त्यामुळे इकडं औषध आहे, कारण गावाला असलं की गावाला गवताचं औषध पाजायचं, इकडं आलं की हिकुल्या गवतावलं, कारण गवता गवतात पण लय फरक आहे.
हे देशातून बकरी आली तर कोकणात आली आणि लोणंदचे शेळके मेडिकल हे त्यांच्याकडून औषध आणलं होतं. ते औषध पाजायचं काम चालू आहे. एखादं औषध असलं आणले, हे औषधाचं नाव आहे शॅम्पू म्हणून. हे असं पाजावंच लागतं हे वरून पर्या सर्दी खोकला कुठं काय त्याच्यावरती माहिती दिलेली आहे आम्हाला.